Audio Jungle.
बाळासाहेबांचे विचार आपण पुढे नेतोय, बाळासाहेबांची भूमिका आपण पुढे नेतोय.
बाळासाहेबांचे शिष्य आम्हा त्यांचा लई अभिमान, विचार त्यांचे कधी कुणीही ठेवू नयेत गहाण.
मैं मेरी शिवसेना थी, कांग्रेस नहीं होना दूंगा.
हो बाळासाहेबांचे शिष्य आम्हा त्यांचा लई अभिमान, विचार त्यांचे कधी कुणीही ठेवू नयेत गहाण. शिवसेना म्हटलं की आपली ओळख एकच जाण, कणखर बाणा हाती भगवा, हो हो कणखर बाणा हाती भगवा आणि
ठाणे लोकसभेचे महायुतीचे उमेदवार नरेश म्हस्के यांचा प्रचार हा अंतिम टप्प्यात आला असून सर्व राजकीय पक्ष तसेच सामाजिक संघटना या शिवसेना जिल्हाप्रमुख विजय चौगुले यांच्या मार्गदर्शनाखाली पाठिंबा देत आहे.
त्यांचे सगळे विचार, त्यांची शिकवण मनामध्ये आम्ही साठवून ठेवलेली आहे आणि त्यांचे विचार घेऊनच आपण पुढे जातोय.
त्याचप्रमाणे स्थानिक नागरिक देखील मोठ्या संख्येने त्यांच्या प्रचारासाठी रॅलीमध्ये किंवा बैठकांमध्ये उतरताना दिसत आहे.
स्वार्थी तळमट फेकून पुन्हा घेऊ नवी उभारी, कावळा कबूतर नाही ही तर गरुडाची भरारी.
यामध्ये आरपीआयचे नवी मुंबई जिल्हा अध्यक्ष महेश खरे यांनी देखील राष्ट्रीय अध्यक्ष रामदास आठवले यांच्या नेतृत्वाखाली महायुतीचे उमेदवार नरेश म्हस्के यांना पाठिंबा दिला आहे.
स्वार्थी तळमट फेकून पुन्हा घेऊ नवी उभारी, कावळा कबूतर नाही ही तर गरुडाची भरारी.
तसेच त्यांना निवडून देण्यासाठी आम्ही व आमचे सर्व अधिकारी सज्ज आहोत, असे त्यांनी पत्रकार परिषदेदरम्यान सांगितले.
हिम्मत केली आणि जपली.
यावेळी कार्यकर्ते, महिला व पुरुष कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
25 ठाणे लोकसभा चे इलेक्शनच्या प्रचारार्थी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया यांचे सर्व प्रतिनिधी या महायुतीमध्ये सहभागी होते. त्यांनी चांगल्या पद्धतीचं काम केलं आहे आणि नरेश म्हस्केला बहुसंख्य मताने निवडून देण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. आणि ह्यासाठी पत्रकारांच्यावरच हितगुज करावं, रिपब्लिकन चळवळ काम करते की नाही करते याचं उदाहरण आम्ही त्यासाठी आम्ही आपला बोलवलं आहे की आम्ही काम केलेलं आहे. पत्रकारांनी हेही लक्षात ठेवलं, कारण प्रत्येक पक्षाची लोकं आम्हाला फक्त गिनतीत घेऊ नये, त्यासाठी ही एक बाजू आमची लक्षात ठेवून पत्रकारांना सांगून ही आम्ही सुद्धा रिपब्लिकन पक्षाचे कार्यकर्ते प्रामाणिकपणे काम करतो आणि ह्यासाठी ही पत्रकार परिषद घेतलेली आहे. त्यावेळेस मोदी सरकारने आम्हाला जागा दिली नाही, त्याचंच कारण हे आहे की तुम्हाला विधानसभा आणि कॉर्पोरेशनमध्ये आम्ही तडजोड करण्याचा प्रयत्न करू, कारण महागट युतीमध्ये भरपूर घटक पक्ष असल्यामुळं तेवढ्या जागा अवेलेबल नसल्यामुळं काही त्यांच्याही उमेदवारांना जागा नाही मिळाल्यामुळे आम्ही आठवले साहेबांनी समजूतपणाने आपल्याला केंद्रीय मंत्री दिल्यामुळे आपणही सत्तेचा वाटा असावा म्हणून सत्तेसोबत राहून आपल्या समाजाचं परिवर्तन करावं, समाजाचं कोणतंही काम असेल ते सोडवणूक करण्यासाठी सत्तेत राहणे गरजेचं आहे, हे आठवले साहेबांनी आम्हाला सांगितलेलं आहे, म्हणून आपण पाठिंबा देऊन त्यांचा प्रचार केलेला आहे. गेल्या राजन विचारला जे 4 लाख मताधिकारी निवडून आलेले आहे, मला वाटतं ह्यावेळेस कमीत कमी नरेश म्हस्के 1.5 ते 2 लाखांनी मताने निवडून येईल.